ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಆತ್ಮೀಯರೇ, ನಾವು ಪ್ರತಿ ಬಾರಿ ತಮ್ಮ ಮುಂದೆ ರಾಜಕೀಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಒಂದು ಉನ್ನತ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಹಾಗೂ ಬಹಳಷ್ಟು ವರ್ಷಗಳಿಂದ ರಾಜಕೀಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ, ಸಮಾಜ ಸೇವೆಯಲ್ಲಿ, ಸಮಾಜಕರಣದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಜನಪರ ಕಾಳಜಿಯನ್ನು ಹೊಂದ್ಕೊಂಡು ಅನೇಕ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿರುವಂತಹ ಅಂತ ಗಣ್ಯ ಮಾನ್ಯರಿಗೆ, ಹಿರಿಯರಿಗೆ, ರಾಜಕೀಯ ಮುಖಂಡರುಗಳಿಗೆ, ನಾಯಕರುಗಳಿಗೆ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ತರುವಂತಹ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ನಾವು ಪ್ರತಿ ಬಾರಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇವತ್ತು ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆ ದಕ್ಷಿಣ ವಿಧಾನಸಭಾ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ನಾಂದಣಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಮಾಜಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಸರ್ಪಂಚ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು
सध्या सोसायटी सध्या चेअरमन.
ಹಾಗೂ ಸೊಸೈಟಿಯ ಹಾಲಿ ಚೇರ್ಮನ್ ಆಗಿ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಕೃಷಿ ಉತ್ಪನ್ನ ಬಾಜಾರ್ ಸಮಿತಿ ಮೊನ್ನೆ ನಡೆದಂತ ಒಂದು ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅಭೂತಪೂರ್ವವಾದಂತಹ ಒಂದು ಗೆಲುವನ್ನು ಸಾಧಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ 1972ರಿಂದ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಜನರ ಒಂದು ಸೇವೆಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸಮಾಜಕರಣದಲ್ಲಿ ತಮ್ಮನ್ನು ತಾವು ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡು ಬಂದಿರತಕ್ಕಂತ ಈ ಭಾಗದ ಹಿರಿಯರು, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಮುಖಂಡರು ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ನಾಗಪ್ಪ ಬನಸೋಡೆ ಸರ್ ನಮ್ಮ ಉಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಇವರಿಗೆ ನಮ್ಮ politiciansindia.com social ಮೀಡಿಯಾದ ಪರವಾಗಿ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ ಸರ್. ನಮಸ್ಕಾರ ಸರ್. ಈಗ ಹಲವಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ರಾಜಕೀಯ ಸಮಾಜಕರಣದೊಳಗಿದ್ದೀರಿ. ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ನಿಮ್ಮ ಪರಿಚಯ ನಮ್ಮ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ಹೇಳಿ.
नागप्पा महाळप्पा बनसोडे, राहणार नांदणी, तालुका दक्षिण सोलापूर.
ಈ ರಾಜಕೀಯ ಕ್ಷೇತ್ರमध्ये येण्यापूर्वी म्हणजे तुम्ही काय करत होते आणि राजकीयची आवड कशी निर्माण झाली सर?
राजकीयरित्या आवड कशी म्हणजे आमचे एक मामा होते, त्यांच्याबरोबर आमचं दोस्ती संबंध चांगले होते. म्हणजे तुकाराम माजी सरपंच तुकाराम शरणप्पा सुरवसे, त्यांची आमची संबंध होते आणि त्यांचे भाऊ सुरवसे म्हणून सर होते. पहिला स्टार्टला त्यांनी सोसायटीचे चेअरमन केले. पुढं त्यांच्या गटामध्ये आम्ही इलेक्शनला उभं राहिलो, त्यामुळे आमचे राजकीय प्रवास चालू झाला.
सर, इथं बॉर्डरचं गाव म्हणून कन्नड आणि मराठी दोन्ही भाषा बोललं जातं, म्हणून आपण दोन्ही भाषेत बोलायचा प्रयत्न करू.
हा, दोन्ही. हा. हा.
ಈಗ ಈ ರಾಜಕೀಯಕ್ಕೆ ನೀವು ಅವಾಗ ಬಂದ್ರಲ್ಲ, ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ರಾಜಕೀಯ ಗುರುಗಳು, ಮಾರ್ಗದರ್ಶಕರು ಅಂತ ಹೇಳಿ ಯಾರಿದ್ರು ಸರ್?
काय ಊರಾಗ ठराविक ಹಿರಿಯರೇ ಇದ್ರು ಎಲ್ಲರೂ.
ಹಾ.
ಏನು ಹೇಳೋದಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ, ಅವ್ರು ನಮ್ಮ ದೋಸ್ತಿ ಇತ್ತು, ಸಂಬಂಧ ಇತ್ತು, ನಾತೆ ಭೀ.
ಹ್ಮ್. ಹ್ಮ್.
ಏನಕ್ಕೆ ಇತರ ಲಿಂಗಾಯತ್ ಮಂದಿ ಭೀ ನಮ್ಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಸಾಥ್ ಕೊಟ್ಟರು.
ಹ್ಮ್.
ಪೈಲಾ ಸ್ಟಾರ್ಟ್ 82 ಸಾಲದಾಗ Society Chairman ಅಂತೂ ನಾ ಈಗ 40 ವರ್ಷ ನಾನೇ ಇದ್ದೆ.
ಹ್ಮ್. ಹ್ಮ್. ಹ್ಮ್.
ಅದು ಹೇಳ್ತಾರೆ.
ಹ್ಮ್.
ಆ ಹೇಳಿ ಸಂಸ್ಥಾನ ನಮ್ದು ಏನು ಇಲೆಕ್ಷನ್ ಭೀ ಆಗಿಲ್ಲ ಊರಾಗ, ಬಿನ್ವಿರೋಧೇ ಆಗ್ತದೆ.
ಹ್ಮ್. ಈ 1972 आणि आताचा एक राजकीय क्षेत्रात काय बदल दिसतात? तेव्हा राजकीय कशी होती आणि आज राजकीय कशी आहे, काय म्हणाल?
त्यावेळी लोक वेगळे होते आणि एका समाजामध्ये बसून एक बैठक घेतलं तर तो निर्णय सगळे लोक मान्य करत होते.
हम्म. हम्म.
पण तो दिवस आता राहिला नाही.
हा, हा.
पूर्वीचे दिवस होते, आता तो दिवस आता राहिला नाही.
हम्म. हम्म. आज पैशाच्या जोरावरती राजकारण आणि असं ही कधी संपेल आणि पुन्हा ती परिस्थिती येईल असं आपल्याला वाटतं?
आम्हाला काय वाटत नाही, पुढे हे जास्तच होत जाणार,
हम्म. हम्म.
हे अवघड आहे.
हम्म. तुम्ही 3 वेळा ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून, तुम्ही माजी सरपंच म्हणून इथं काम केलेलं आहे. जसं तुम्ही म्हणाला, सोसायटीमध्ये पण तुम्ही आतापर्यंत चेअरमन आहे. या कालावधीमध्ये तुम्ही गावासाठी काय महत्वाचे विकास कामे काय काय केली?
आम्ही सरपंच होताना फक्त एक खोली होती शाळेची, आता एक 7-8 खोल्या आम्ही केली म्हणजे शाळेसाठी.
हम्म. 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 हम्म.
आणि लोकाला भूकंप झाल्यावर गावात जागा सगळं काही नव्हती, एक 20 एकर गावठाण जमीन होती, ते आम्ही स्वतः त्यांना मालकी हक्क म्हणून प्लॉट पाडून दिले, म्हणजे सगळ्या लोकांनाच दिले, असं तसं कोणी नाही, एवढं आम्ही काम केलं.
हम्म. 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 सर, तुम्ही एवढं सगळं काम करत असताना आणि एवढं सगळं तुम्हाला लोकांनी सुद्धा साथ दिला, तुम्ही जिल्हा परिषद या ठिकाणी तुम्ही निवडणुकीला का थांबले नाही, काय कारण होतं?
ते काय झाले, आमच्या पक्षाचे ते ठराविक लोक होते, ते काही जिल्हा परिषद अगर मार्केट कमिटी आलं तर त्यांनीच करणार, म्हणजे त्यांनीच फार्म भरणार.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्यासारखे लोक त्यावेळी जाऊ दे सोडा, त्यांनी झाल्या करून जाऊ दे सोडा आम्ही म्हणणार.
हम्म.
40 वर्ष याच्यामध्येच गेले.
हम्म.
आज आपल्याला हे दिलीप माने साहेबांचे संबंध पडला ना, त्यांनी त्यांच्या गटातली एक जागा आम्हाला जनरल जागेमध्ये दिली.
हम्म.
आम्ही MP असताना जनरल जागेमध्ये आम्हाला त्यांनी दिली, त्याच्यामुळे आम्ही निवडून आलो, झालं.
हम्म. आता पहिल्यांदा कृषी उत्पन्न बाजार समिती Maharashtra तला सगळ्यात मोठं असं आपण म्हणू शकतो, तर त्यामध्ये निवडून आले, काय वाटतंय आता त्या माध्यमातून चांगली शेतकऱ्यांचा कामात करणार आहे?
हां हां ते हां, आता बघा, शेतकऱ्याचे जेवढ्या अडचण असतील, काही व्यापारी लोक फसवते ती, कुणाचं काय माल वगैरे हे काय असते, शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही भक्कम काम करणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या सोसायटीमध्ये सुद्धा तुम्ही चेअरमन म्हणून तिथून शेतकऱ्यांचे काय प्रश्न सोडवले?
शेतकऱ्याचे सगळे कर्ज वाटप करतो आणि गेले 15 वर्षापासून आमची संस्था 100% वसूल आहे. संस्थेत थकबाकी निघू नये आणि डिव्हिडंड फंड देतो. संस्था एकदम चांगली आहे.
सर्वांना डिव्हिडंड पण देतात.
हां हां हां
हां हां हां. तर संस्थेच्या माध्यमातून जे गरीब मुलं आहेत, शाळेत 10वी किंवा 12वी मध्ये चांगले मार्क्स त्यांनी घेतलेले आहेत, त्यांना मदत करायची असं काही केलेलं आहे?
हां, त्यावेळी ते विषय केले आम्ही. बक्षीस देतो 15,000 किंवा काय तर असेल तर पुढं थोडं थोडं मदत करतो. शादी असेल, काय असेल तर एक एक वर्ष करतो. संस्था नफेमध्ये आलो तर करतो, नाही तर नाही.
वयच्या 72व्या वयामध्ये सर तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडून आलात. या वयीमध्ये बरेच लोक रिटायरमेंट म्हणून रिटायर्ड घेतात, तर काय म्हणाल, म्हणजे आरोग्य तुमचं साथ देत आहे का कसं?
हां, आमचे आरोग्य जेवढेपर्यंत साथ देईल तोपर्यंत आम्ही जनतेचं कामच करणार. हां, शेवटी थकल्यावर मग घरी बसायचं असतं.
ही सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही आल्यानंतर आज राजकीय नेत्यांना समाज एक चुकीच्या दृष्टिकोनातून बघितलं जातं, मग त्या माध्यमातून बरेच काही टीका होतात आणि आरोप होतात, मग हे सगळे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
हां हां, होतात. आम्ही सगळ्यांना सामावून घेतो. हां, काय विरोध असेल तरी, कोण असेल तर सगळे आमचे संबंधित आहेत, सगळ्यांना सामावून घेतो. त्यामुळे आमच्यावर कोण टीका करत नाही, कोण काही करत नाही. म्हणून इतर पक्षाचे कोणीही असू दे, सगळ्यांना आम्ही सामावून घेतो, जोड करून घेतो.
तुम्ही काँग्रेस पार्टीचे लीडर आहे सर, आणि काँग्रेस पार्टीमध्ये बरेच तुम्ही काम केलेले आहे, तर आज इथं पूर्ण Maharashtra मध्ये काँग्रेस पार्टीची सत्ता नाही आहे आणि काँग्रेस पार्टीचं संपली इथं असं म्हणता येईल का नाही?
हां हां हां, जवळजवळ आता संपत आले.
त्याचं काय कारण तुम्हाला असं वाटतं?
कारण काय, आता हे भाजप लाटमुळे, भाजपच्या कामामुळे त्यांची कामं जोरात चालू आहे. हे आहे लाडकी बहीण म्हणा, टोल म्हणा आणि फुकट धान्य म्हणा, हे सगळे योजना असले लोक तिकडं जाणारच. मग काँग्रेस कमी होत चाललं, एवढंच आहे, बाकी काय नाही. आणि ती योजना त्यांची जर बंद झाली तर लोक सगळे इकडे येते, त्याला काय असंच आहे होतं.
म्हणजे राजकीयमध्ये ज्यांच्याकडे सत्ता असतं तिकडे जाणं सहज सहज आहे.
तिकडे लोक जाते, सहज जाते.
आणि आता ही जी काही नवीन पिढी राजकारणामध्ये येणार आहे, नवीन तरुण आहेत, त्यांना तुम्ही आमचं एक नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून काय युवकांना काय आव्हान कराल तुम्ही आमच्या माध्यमातून?
हां, आम्ही युवकांना काय म्हणतो की तुम्ही चांगले काम करा आणि स्वच्छ गावातील असो, कोणाचंही असो, कोणाचं काम असा, तुम्ही स्वतःच्या मनावर घेऊन काम करा. पैशाची पैशाची अपेक्षा करू नका. चांगलं जर तुम्ही काम केलं तर पुढं तुम्हाला कुठेही राजकीयमध्ये यश मिळेल असं आमचं.
ಈಗ ಈ 40 ವರ್ಷದಿಂದ ಸುದೀರ್ಘ ರಾಜಕೀಯ ಜೀವನದೊಳಗ ನಿಮಗ ಊರಿನ ಜನ ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ? ಎಲ್ಲರೂ ಸಪೋರ್ಟ್ ಇದೆ?
ಸಪೋರ್ಟ್.
ಎಲ್ಲರೂ ಸಪೋರ್ಟ್.
ಎಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್. ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕ ಸಪೋರ್ಟ್ ದಿನ ಭೀ ಆಗಿದೆ, ಅದು ಹೇಳ್ತಾರೆ.
ಈಗ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಪಕ್ಷದಿಂದ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿಯಲ್ಲಿ ಇಳಿಸ್ಬೇಕಂತ ನಿಮ್ಗೆ ಹಿಂಗೆ ಏನಾದ್ರು ವಿಚಾರ?
ನಾವು ಏನು ಮನುಷ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ನೋಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಸಾಥ್ ಕೊಡ್ತೀವಿ. ನಮ್ದು ಮೋತ ಸ್ವತಃ ನಮಗಂತೂ ಅಪೇಕ್ಷೆ ಇಲ್ಲ. ಪೈಲ ಭೀ ಅಪೇಕ್ಷೆ ಮಾಡಿಲ್ಲ ನಾವು, ಮಂದಿ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದೀವಿ. ಈಗ ಭೀ ನಮ್ದು ಏನಾದ್ರು ಮಂದಿ ಯಾರೇ ಚಲೋ ಮನುಷ್ಯ ಇತ್ತಂದ್ರೆ ಸಾಥ್ ಕೊಡೋದು.
नक्की सर, आतापर्यंत तुम्ही आमच्यासोबत तुमच्या राजकीय जीवन आणि राजकीय प्रवास आणि त्याबद्दल आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार. ಮಿತ್ರರೇ, ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇರುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಎರಡು ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಅವ್ರ ಜೊತೆ ಮಾತಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾವು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಇದೇ ರೀತಿ ಮುಂದಿನ ರಾಜಕೀಯ ನಾಯಕರುಗಳನ್ನ ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಪರಿಚಯಿಸ್ತಾ ಇರ್ತೀವಿ, ಅವರ ರಾಜಕೀಯ ಜೀವನವನ್ನು ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಪರಿಚಯಿಸ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಅಲ್ಲಿಯವರೆಗೂ ನಮ್ಮ ಚಾನಲನ್ನು ನೋಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ನಮಿಸಿ ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ Maharashtra.